हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत आबईच्या शेंगाची भाजी. तर तुम्ही कधी हे भाजी ट्राय केली का, किंवा तुम्ही कधी खाल्ली का, किंवा तुम्ही शेंग हे ऐकली का भाजीची, म्हणजे भाजीचं नाव ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज आपल्याला त्याची भाजी करायची आहे. ते शेंगा वगैरे आणलेल्या होत्या मी, ते चला म्हटलं त्याची रेसिपी जी आहे ती शेअर करावं तुमच्या संग. तर इथे घेतलेले आहेत मी शेंगा. थोडीच भाजी करायची होती, जास्त करायची नव्हती. तर ह्या आहेत अशा शेंगा आहेत. तुम्ही बघितल्या का कधी ते नक्की कमेंट करून सांगा मला. तर ते शेंग घ्यायचे आपल्याला साईडला ना त्याची काय असते पूर्ण आपण कसं दुसऱ्या शेंगा सोलताना वगैरे कसं काढतो तसं काढून घ्यायचं आहे. पण या शेंगा तसं काय नव्हतं, पण मी काढून घेतलेलं नाही आहे. तर जर असेल तर काढून घ्यायचं, नसेल तर काही हरकत नाही. आता याचे बारीक बारीक जे आहे ते आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, बारीक बारीक छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत आणि याला उकडून घ्यायचं आहे आपल्याला. कारण हे जे आहे शेंग हे कसे असते, थोडीशी हार्ड असते, शिजत नाही पटकन. त्याच्याने त्याला आधी उकडून मग नंतर त्याची भाजी करावी लागते. तर बघा आता सगळ्या जे शेंगा आहेत ते आपल्याला अशा बारीक बारीक जे आहे ते कट करून घ्यायचे आहेत. छोटे छोटेच काप करायचे आहेत, मोठे काप याचे करायचे नाही आहेत आपल्याला. तर ते सगळ्या शेंगा जे आहेत ते आता मी कट करून घेत आहे. तर हे पहा सगळ्या शेंगा कट झालेल्या आहेत. आणि आता चला याची म्हणजे याला जे आता उकडा ठेवूयात आपण गॅसवरती. तर आता गॅसवर जे आहे ते मी घेतलेलं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे आपल्याला गॅसवरती आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला पाणी ठेवायचं आहे. मी 1 ते 2 ग्लासमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला लगेच शेंगा टाकून घ्यायच्या आहेत त्या, आणि शेंगा जे शिजू द्यायचं आहे. आपण हातानं बघू शकतो की ते सॉफ्ट झालेले आहेत का नाही ते. तर आता याच्यामध्ये जे आहे ते मी शेंगा टाकून घेते. तर आता याच्यात जे आहे ते पूर्ण सगळ्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या प्रकारे हे शेंग जे आहे ते उकडू द्यायचे आहे. आणि हे रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. पुढे तर आहे रेसिपी पण नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण नक्कीच करून जावा. तर इथे घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो. आता टोमॅटो कट करून घेत आहे मी, कारण जोवर आपल्या शेंगा उकडत आहेत तोवर टोमॅटो आणि कोथिंबीर आणि लसूण जे आहे ते सगळं काटापिटे आपण सगळं करून ठेवून देऊयात, कारण लगेच फास्ट काम होऊन जातं. इकडे हे इकडे हे इकडे असं फास्ट काम होऊन जातं. त्या शेंगा उकडेपर्यंत थांबायचं, नंतर टोमॅटो कट करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये टाईम पण आपला जातो आणि भाजीला टाईम पण खूप लागतो. तर आता इथे जे आहे ते मी टोमॅटो कट करून घेत आहे. लसूण तर काय सोलूनच घेतलेला होता मी. आणि कोथिंबीर जे आहे ते कोथिंबीर पण घ्यायची आहे कट करून. याच्यामध्ये कांदा टाकायचा नाही आहे आपल्याला, कांदा अद्रक हे नाही टाकायचं आपल्याला हे, तर फक्त टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर एवढंच टाकायचं आहे. दुसरं याच्या व्यतिरिक्त काय आपल्याला ह्या भाजीमध्ये नाही, कारण साधी सिंपल भाजी आहे. खूप सारे लोक जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात, पण मी ह्या पद्धतीने भाजी करते. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तर ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. मी पुढच्या वेळेस आणखीन तशी पण एकदा ट्राय करून बघेन कशी लागते ती. तर ते शेंगा जे आहे ते चांगल्या उकडतच आहेत. तर आता मध्ये मध्ये त्या शेंगाला पण बघत होते मी, कारण शिजल्या वगैरे का नाही ते. तर शिजायला तर नव्हत्या आणखीन काही ह्या शेंगा, कारण हे जे शेंगा आहे हे शेंग शिजायला जे थोडासा टाईम लागतो. तर हे पहा आता शिजणं झालेले आहेत. असं हाताने जे आहे दाबून बघायचं आहे आपल्याला. तर ते जे आहे ते शेंग पूर्ण आता झालेली आहे आपली. आणि बघा खूप छान असे सॉफ्ट सॉफ्ट होत असेल की झाली म्हणायचं. आणखीन 1-2 मिनिट फक्त शिजू द्यायची आहे मला, जास्त वेळ नाही. मग नंतर जे आहे त्याचं पाणी जे आहे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. चाळणी वाटत सगळं आपण पाणी जे आहे ते काढून घेऊ शकतो. तर ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर आता बघा गॅस बंद केलेला आहे. आता पूर्ण जे याचं पाणी जे काढून घेतलेलं आहे मी असं चाळणीमध्ये घेतलेले आहे. तर आता करायचे आहे साईडला कढई गरम आपली लगेच, आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तेल. आणि कढई जे थोडीशी जास्तच गरम झालेली होती, तर त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला तेल. आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये गरम झाल्यानंतरच मध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी. आणि मोहरी तडतडू द्यायची आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते ना, आज पण सांगत आहे, कोणत्या पण भाजीमध्ये आपण मोहरी जेव्हा टाकतो, मोहरी जिरे ते चांगले जोवर तडतडत नाहीत तर कोणत्याच भाजीला किंवा कशात पण तुम्ही टाकत असाल, खिचडीमध्ये पोह्यात वगैरे टाकतात, त्याला फ्लेवर येत नाही. त्याच्याने चांगलं जे आहे ते मस्त तडतडू द्यायचं आहे आपल्याला त्याला. आणि आता मोहरी पूर्ण तडतडल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मध्ये याच्यामध्ये लसूण. आणि लसूण पण चांगलं जे आहे ते फ्राय होऊ द्यायचं आहे. एवढा पण फ्राय नाही करायचं की पूर्ण गोल्डन ब्राऊन नाही, तसं फ्राय काही करायची गरज नाही आपल्याला. तर आता मध्ये लसूण टाकलेलं आहे, ते जे आहे ते आता फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मध्ये थोडासा फ्राय झाला की लगेच टाकून घ्यायचं आहे टोमॅटो. कोथिंबीर जे आहे ते नंतर टाकायचे आहे वरतून, आताच टाकायचे नाही आपल्याला. तर आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि टोमॅटो पटकन फ्राय व्हावा म्हणून आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे मीठ, कारण मीठ टाकल्याने जे आहे ते टोमॅटो पटकन फ्राय होतो. आणि मिठासंग संग जे आहे ते मी रेड चिली पावडर पण टाकून घेत आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ मिरची मीठ टाकायचं आहे, कारण कोणी कसं तिखट जास्त खातं, तिखट कोणी कमी खातं, किंवा मीठ कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं, ते आपल्या आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मला जसं लागतं मी तसं टाकून घेतलेलं आहे. 2 चमच रेड चिली पावडर घेतलेला आहे, मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. तर ते जे आहे आता आपल्याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, कच्चा नाही राहिला पाहिजे टोमॅटो, सॉफ्ट झालेला पाहिजे. तर हे बघा आता टोमॅटो जे आहे ते मस्त सॉफ्ट होतच आलेलं आहे, कारण मीठ टाकल्याने खूप पटकन सॉफ्ट होतो. कांदा परतताना पण, कांदा फ्राय करताना पण जे आहे त्या मीठ टाकल्यामध्ये खूप लवकर फ्राय होऊन जातं. तर आता बघा लगेच मध्ये जे आहे ते मी शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा जे आहे त्यास 1 मिनिट परतायचं आहे त्या शेंगाला पण या मसाल्यासंग. आणि त्याच्यानंतर मध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. आणि पाणी जे आहे ते अर्धी वाटीच पाणी टाकायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आहे.
तर बघा आता याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, कारण ग्रेव्हीची भाजी आपल्याला काही करायची नाही. याच्यामध्ये थोडंसं हलकं हलकंशी ग्रेव्ही यायला पाहिजे, कलर यायला पाहिजे, त्याच्याने आपल्याला थोडंसं मध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर मस्त आणखीन चांगलं शिजू द्यायचं आहे त्या भाजीला, कारण थोडासा मसाला जे आहे ते शेंगामध्ये पण गेलेला पाहिजे. तर मस्त आणखीन भाजी 1 ते 2 मिनिट अशी चांगली परतवून घ्यायची. वरतून मग शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर पण आणखीन त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जी भाजी आहे ते खूप टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा ही भाजी. तर आता मस्त शेंगदाण्याचं कूट टाकलं, आता हलवून पण घेतलं. त्याच्यात टाकायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर थोडी मी जास्तच टाकते, कारण कोथिंबीरने छान असा फ्लेवर येत असतो मध्ये. तर मग तिथं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता याला पण जे बघा थोडंसं फ्राय करून घेतलं तर भाजी आपली एकदम रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण नक्कीच करा. भेटूया असं पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.